श्रीराम. आपण आता एकशे एक्केचाळीसावा श्लोक बघू. म्हणे दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे. गुरु अंजने वीण ते आकळेना, जुने ठेवणे मी पणे आकळेना. श्रीराम. सायास म्हणजे सेवा आणि पाय धरणे म्हणजे प्रणिपात. सद्गुरूला शरण जाणे आणि त्याची सेवा करणे याशिवाय अन्य कोणत्याही साधन मार्ग नाही. तुकाराम महाराज देखील म्हणतात, सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. समर्थांनी सुद्धा पादसेवन भक्तीमध्ये सद्गुरूचीच चरण सेवा सांगितली आहे. सद्गुरू शिष्याच्या डोळ्यामध्ये अंजन घालतात, याचा अर्थ त्या घटनेकडे किंवा जीवनाकडे पाहण्याची दृष्टी ते शिष्याला देतात. युद्धाकडे पाहण्याची नवीन दृष्टी अर्जुनाला प्राप्त झाली आणि अर्जुन लढण्यास सिद्ध झाला. समर्थ म्हणतात, आपले हित कल्याण, प्रगती आणि उन्नती साधायची असल्यास माणसाने जाणत्याचे पाय धरले पाहिजेत. आपल्या रोजच्या जीवनात सुद्धा आपण बघतो, नवीन डॉक्टर अनुभवी डॉक्टराकडे आणि नवीन वकील जुन्या अनुभवी वकिलाकडे त्यांच्या हाताखाली व्यवहारिक ज्ञान मिळवतो. परंतु अहंकारामुळे मनुष्य सद्गुरूला शरण जायला तयार नसतो. अहंकार हा ज्ञानग्रहणाचा सर्वात मोठा अडथळा आहे. सद्गुरूचे अनुभव संपन्न शब्द मोलाचे असतात. शरणागतीशिवाय सद्गुरूच्या वचनांचा अर्थ कळत नाही. विनम्रतेने, जिज्ञासेने, विनयाने सद्गुरूला शरण गेल्यास ज्ञानप्राप्ती होईल, नाहीतर जुने ठेवणे म्हणजे विचारधनाला आपण मुकतो. जय जय रघुवीर समर्थ.